जर तुमचं आयुष्याचं कल्याण होत असेल, तुम्ही काम करणाऱ्या पाठीमागे जर राहत नसाल, जे पूर्ण तुमच्या हयाती गेल्या पुढाऱ्यांमागे तुम्ही का फिरतात की आमचं काहीतरी कल्याण झालं पाहिजे, याच्यापेक्षा काय मोठं आयुष्यात कल्याण राहू शकतं? शेताच्या बांधावर पाणी पोचण्यापेक्षा मोठं कल्याण माझ्या मते आयुष्यात राजकीय नेता कुठलंच करू शकत नाही. दोन चार लोकांना नोकरी लावून देणं जर सोडलं तेही अवघड झालंय. आता आठ हजार दोनशे नव्वद हेक्टरला आपण पाणी देतोय. मला असं वाटतं की जेव्हा जेव्हा या चाळीसगाव भडगाव पाचोऱ्याचा इतिहास लिहिला जाईल तेव्हा हा क्षण की या दोन्ही आमदारांनी शेतकऱ्यांसाठी काम केलं ह्या पुढच्या पिढ्यानपिढ्या लक्षात ठेवतील. आणि यामध्ये आप्पाशिवाय दुसऱ्या तिसऱ्या कोणाचंही श्रेय, गिरीश भाऊंचा आशीर्वाद, आप्पा आणि माझी मेहनत यातनंच हा प्रकल्प उभा राहिला आहे. त्याच्यामुळे एक टक्का देखील कोणाचं श्रेय घेण्याचं कारण नाही. सरकारने नाकारलेला प्रकल्प याची कागद माझ्याकडे आहेत. नाकारलेला प्रकल्प आपण करून आणला.